राज्यातील महायुती सरकारच्या मंत्रिमंडळ विस्तार काल नागपूरमधील राजभवन येथे संपन्न झाला. महायुती सरकारमध्ये एकूण एकोणचाळीस आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. मंत्रिमंडळाच्या विस्तारानंतर शिवसेना शिंदे गटातील काही आमदार नाराज असल्याची चर्चा आहे. यातीलच एक नाव म्हणजे शिवसेना शिंदे गटाचे परांडा विधानसभा मतदारसंघाचे आमदार तानाजी सावंत. तानाजी सावंत यांना मंत्रिमंडळात संधी मिळाली नसल्याने ते नाराज असल्याचे सांगण्यात येत आहे. तानाजी सावंत काल शपथविधी सुरू असताना राजभवनाकडे फिरकले देखील नाहीत. काल तानाजी सावंत हे नागपूरच्या रेडियन्स ब्ल्यू हॉटेलमधून बॅग पॅक करून निघून गेले. आजपासून अधिवेशन असल्याने सर्व आमदार नागपुरात असताना तानाजी सावंत मात्र माघारी परतले होते. त्यामुळे त्यांच्या नाराजीच्या चर्चांनी जोर धरला. मात्र याच दरम्यान एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. तब्येत ठीक नसल्याने तानाजी सावंत पुण्याला परतल्याची माहिती त्यांच्या कार्यालयाने दिली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.